सर्वात आधी नमस्कार माझ्या सर्व प्रेमळताईंना. तर बघा, सुरुवातीला बघा मी असं का म्हणत असते माझ्या प्रेमळताई, तर का बघा तुम्ही मला छान छान कमेंट्स करता. गुरुवारचा जो व्हिडिओ आहे तर तो त्याला खूप छान प्रतिसाद मिळालेला आहे आणि तुमच्या छान छान कमेंट्स येतात, त्यावरसुद्धा मी रिप्लाय देत असते. तर त्यामुळं बघा तुम्ही एवढे छान कमेंट्स करता म्हणूनच मी तुम्हाला प्रेमळ म्हणते, कारण खरंच तुमच्या कमेंट्स चांगल्या असतात. एखादं माणूस एवढं प्रेमानं जर आपल्याला कमेंट करत असेल तर खरंच खूप मोटिवेट वाटतं आणि चांगलं वाटतं की बाबा हां आपल्या व्हिडिओला प्रतिसादसुद्धा मिळतो आहे, बघतायत सगळे, कमेंट देखील करतायत, तर छान वाटतं. तर बघा इथे आता संध्याकाळ झालेली आहे आणि मी छान फ्रेश झालेली आहे. तर फ्रेश होण्याआधी म्हणजे फेस वॉश वगैरे करण्याआधी ना मी अशी छान केस चापून चुपून बांधून घेते, छान बांधते. बांधल्यानं काय होतं, मी नेहमीच आंबाडा बांधते. तर मी आता माझ्या प्रत्येक व्हिडिओ पाहत असाल, कधी वेणी कधी आंबाडा असतो, मोकळे जास्त करून कधीच नसतात. तर बघा आता फेस वॉश करून आलेले आहे मी आणि ॲलोवेरा जेल लावलेला आहे. तर आता परत पुन्हा मुद्द्यावर येते केसांच्या, बरं का. केस माझी एवढी छान आणि हेल्दी का आहेत, तर काय कारण आहे त्याचं हेल्दी असण्याचं? तर नेहमी बघा मी असा आंबाडावर बांधून ठेवते, त्यामुळं माझे जे केस आहेत ना तेवढे छान आहेत. म्हणजे फाटे वगैरे फुटलेले कधीच तुम्हाला माझ्या केसांना दिसणार नाहीत आणि ग्रोथ खूप छान होते माझ्या केसांची, पण गळ गळतायत खूप, म्हणजे वाढ आहे भरपूर केसांना, पण एकच प्रॉब्लेम आहे की गळतायत. आधी माझे केस गळत नव्हते, खूप छान होते, हेल्दी होते, जाड होते, आता थोडे पातळ झालेले आहेत. इथे शेजारी व्हिडिओ किंवा फोटो असेल तर मी नक्कीच माझ्या केसांचं लावेल. तर एक केस माझा असा गळून पडला होता आणि मी आपली बसले होते, तर विचार केला जरा उंची याची मोजावी, तर एक केस माझा तेहतीस ते बत्तीस इंचाचा होता, इतके माझे लांब केस होते अगदी गुडघ्यापर्यंत. पण आता थोडे कमरेपर्यंत झालेले आहे, कारण मी दोन तीन वेळा केस कापलेले आहेत.
नमस्कार माझ्या सर्व प्रेमळताईंना, तुम्हाला आजचा दिवस सुखाचा, आनंदी आणि आरोग्यदायी जावो. तर बघा आता संध्याकाळ आहे आणि सकाळपासून शूटच घेतलं नाही, त्याला सुद्धा कारण आहे. तर देवांश काय करतोय, दोन तीन दिवस झालं आहे की देवांश शाळेत म्हणजे स्कूलला जायलाच नको म्हणतोय, त्याला स्कूलला जायचंच नाही आहे. तर त्यामुळं खूप प्रॉब्लेम होते. मग सकाळी लवकर उठलं तरी त्याला उठवायचं आणि मग त्याच्या खूप म्हणजे त्याच्या रावण्या कराव्या लागतात. अरे आंघोळीला चल, अरे तुला असं करतो तसं करतो, सगळं करून म्हणजे त्याला ना असं जास्त गोंजरावं लागतंय स्कूलमध्ये जाण्यासाठी, तेव्हा कुठं तो स्कूलमध्ये जायला तयार होतोय. परत तिसरा चौथा गुरुवार होता, त्या दिवशी पण त्याने इतका त्रास दिला होता. आम्ही स्कूलमध्ये गेलो तर तो गेटच्या आत जायलाच तयार नाही, जायलाच तयार नाही.
तर दादांनी हात आणि मी पाय धरून त्याला गेट स्कूलमध्ये घेऊन गेलो होतो. तर इतकं तो अति करतोय. तर म्हणजे खूप म्हणजे विचारलं की का नाही तुला स्कूलमध्ये जायचं काय, तर त्यांच्या ज्या मावशी आहेत तर त्यांनी भीती दाखवली होती त्यांना की ते दोघं म्हणजे एक बेस्ट फ्रेंड आहेत ते दोघं, ते दोघं फाईट करत होते. त्यामुळे मावशीने त्यांना भीती दाखवली होती की तुम्ही जर एकमेकांना मारलं तर तुम्हाला शिक्षा करू, नाही तर मग कॉक्रोचच्या रूममध्ये कोंडून ठेवू. तर त्यांनी तेवढीच भीती मनात घेतली आणि आठवडा झाला तो नाटकं करतोय, मला स्कूलमध्ये जायचं नाही, स्कूलमध्येच जायचं नाही. तर म्हणजे अशा सगळ्या गोंधळामध्ये की नाही सकाळचं शूट करायचंच राहून जातं आहे. तर चला म्हटलं आता संध्याकाळपासून आपण ब्लॉगला सुरुवात करूया. तर आता सुरुवात केलेली आहे. तर आताचं जे रुटीन आहे आणि एक जी म्हणजे दोन तीन कामं जी आहेत तर ती मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. प्लस मी पैंजण खरेदी केलेलं आहे. तर ते पैंजण मी मीशोवरनं घेतलेलं आहे की Flipkart वरनं आठवत नाही, पण जर तुम्हाला आवडलं ना तर नक्की तुम्ही खरेदी करा. तर ते पैंजण असं खूप छान असं जाड आहे आणि आपण ते नऊवारीवर घालू शकतो किंवा साडी वगैरे घातली तरीसुद्धा ते सुंदर दिसेल. पण जास्त करून जर तुम्ही नऊवारी घातलीत किंवा अगदीच असं छान फंक्शन आहे, कुठेतरी मोठं फंक्शन आहे तर फंक्शनली तुम्ही ते घालू शकता. असं ते पैंजण आहे, तुम्हाला मी दाखवते. ब्लॉग कंटिन्यू करा.
आता संध्याकाळ झालेली आहे, म्हणजे साडेसहा वाजले असतील. आजी बाबा बाजारातून आलेले आहेत. आज आहे सोमवार, तर सोमवारी संध्याकाळी बाजाराला जातात दोघं, तुम्हाला माहिती आहे. आजी बाबा बाजारातून आलेले आहे. आयुषसुद्धा चार वाजता खेळायला गेला होता, दोन तास क्रिकेट खेळून आलेला आहे. आणि आल्याबरोबर त्याचं असतं हातपाय तोंड वगैरे धुणं सगळं आणि मग चहा किंवा काय असेल नाश्ता करून अभ्यासाला बसणं, असं त्याचं रुटीन आहे. त्यानंतर परत तुम्हाला मी अजून एक गोष्ट सांगायची विसरले की मी जे पैंजण घेतलेलं आहे, म्हणजे तुम्हाला काही फोर्स नाही आहे की तुम्ही घेतलंच पाहिजे. मी काही मार्केटिंग वगैरे कशाचं करत नाही, फक्त ते मला जरा छान वाटतं. आणि नऊवारीवर आहे ना असे तोडे, जुन्या काळातले जे दागिने आहेत तसं आपण घालतो तर ते छान दिसतं ना, म्हणजे मला तरी आवडतं. वाळे तोडे असे घातले जायचे नऊवारीवर, किती सुंदर पाय दिसतात त्यांनी ना. तर त्यामुळं मी तसं पैंजण खरेदी केलेलं आहे. जर तुम्हाला आवडलं तर घ्या, नाही आवडलं तर ठीक आहे. तर त्याची प्राईज वगैरे सुद्धा सांगणार आहे, लिंकसुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये मी देते, तुम्ही जाऊन नक्की चेकआउट करा. आता बघा बाजार आणलेला आहे आणि फ्रूट्स वगैरे लगेच पिशवीतनं बाहेर काढले की ही मुलं मग लगेच खायला सुरुवात करतात. तर बघा किती ताजा आणि फ्रेश माल सोमवारचा मिळतो, अगदी ताजा तोडलेला आहे पहा. तर घेवडीची वालाची शेंग आहे, वाटाणा आहे, पावटा आहे, टोमॅटो, त्यानंतर हिरवी मिरची, त्यानंतर इकडं फ्रूट आले आणलेले आहेत, गावरान केळी, पेरू आणि त्यानंतर रामफळ. आता हे शेतकऱ्याच्या बागेतले रामफळ आहेत बरं का. सगळं आम्ही जे करतो ना बाजार, तो सगळा शेतकऱ्यांकडनंच घेतलेला असतो, कारण शेतकरी लोकं खूप ताजा, छान, फ्रेश आणि कमी पैशात बाजार मिळतो. त्याच्यामुळं आता हे बघा, हे गावरान गाजरं आहेत. याचा आपण हलवा नाही करू शकत, पण खायला इतकी गोड लागतात ना. तर असा आमचा मी सोमवारचा जो बाजार आहे तर तो तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे, म्हणजे जेणेकरून तुम्हालासुद्धा कळेल की आमच्या भागामध्ये काय मिळतं. आता तुम्ही म्हणाल कुठं, तर मी सातारला राहते. मी दोन तीन व्हिडिओमध्ये आणि चॅनल जेव्हा मी क्रिएट केला होता तेव्हासुद्धा लिहिलं होतं की माझं माहेर जे आहे ते जळगावचं आहे आणि सासर वाईचं, सातारा वाई वाईमध्ये राहते मी. तर बघा अंगणामध्ये असं छान तुळशीला दिवा लावलेला आहे आणि किती प्रसन्न वाटतं ना असं संध्याकाळ असेल तर. तर चहा नाश्ता झालेला आहे सगळ्यांचा. येतानाच आजीबाबांनी वडापाव घेऊन आले होते, तर वडापाव सगळ्यांनी खाल्लेले आहे. चहा तुम्ही बघितलाच असेल, उकळत होता, मी तुमच्याबरोबर शेअर केला. सगळ्यांना चहा गाळून मी दिलेला आहे. आणि आता इथं आम्ही सिरियल बघत बघत भाजी वगैरे निवडत बसलो होतो. तर आता इथे आमची गडबड चालू झालेली आहे. तर आई ना सगळ्यांच्या रेट म्हणजे सगळ्या भाज्यांचे रेट सांगत होत्या तुम्हाला की हे मला एवढ्याला मिळालेलं आहे, ते मला असं किलो मिळालेलं आहे, फळं अशी मिळालेली आहेत. तर मस्त स्वस्तात मस्त घेऊन येतात त्या. ह्या शेवग्याच्या शेंगा त्यांना मिळालेल्या आहेत आणि इतक्या मस्त गावरान शेंगा होत्या ना, त्याचा रस्सा इतका खूप टेस्टी झाला होता. केल्यासुद्धा शेंगा मी नंतर वॉइस ओव्हर करते, आधी कालवण केलं होतं आणि खाऊन पण झालं होतं. तर बघा असं रताळं घेऊन आलेलं आहे उपवासासाठी. आणि बघा असे गा गाजर जे आहेत ना ते गावरान आहेत. तर सगळ्याचे रेट सांगितले होते, पण झालं काय की मी आवाज म्यूट केला, कारण देवांश आणि टी व्हीचा आवाज आणि देवांशचा आवाज इतका येत होता ना की त्यामध्ये आम्ही दोघं दोघी काय बोलतोय ते तुम्हाला कळतच नव्हतं. म्हणजे त्यामुळंच मी हा व्हिडिओचा जो आवाज आहे ना तो म्यूट केलेला आहे.
असं चोळला ना की वास येतो त्याचा, गावरान पावटा असतो जो एरवी मिळतो ना तो कसला कसला तो हाय काय म्हणतात त्याला हायब्रिड.
हायब्रिड.
पण हा पावटा आहे ना त्याची साल अशी चोळली आणि असा वास घेतला की असा वास घेतला की त्याचा एक वेगळाच वास येतो, मस्त वास येतो.
आमच्याकडे गावरान मिळतो.
तर ह्याचं कालवण भारी लागतं, त्याची आमटी करू शकता, उसळ आणि पावट्याचा भात, मसाले भात तर एक नंबर होतो, हे की नाही. आणि आता ह्या सीझन मध्ये ना पार्टी चालू होते. देवा आवाज कमी कर जरा मोबाईलचा, दोन मिनिटं बंद कर. तर ह्या सीझन मध्ये ना ताजा पावटा तोडायचा आणि रानात जाऊन चूल घालून पार्टी करायची, म्हणजे पावटा भाताची, मसाले भाताची पार्टी ह्या भागामध्ये जास्त केली जाते, बऱ्याच बायका करतात. आणि आता काय म्हणतात हुरडा चालू होतो है ना, हुरडा पार्टी वगैरे तसे प्रोग्राम चालू होतात.
तर अशा पद्धतीनं आमचा जो बाजार आहे तो झालेला आहे. तर बघा असं मस्तपैकी ताजे म्हणजे संत्री तर छानच मिळालेले आहेत, फ्रेशच म्हणायचं. वाटाणा बघा अगदी फ्रेशच होता.
गुरांना वाटाण्याची साल जरी घातली ना आपण सोलून वाटाणा, तर ती सालसुद्धा इतकी गोड असते. आणि बोरं बघा मिळालेली आहेत अशी ताजी, ताजं आलं वगैरे सगळं. हे आम्ही आता एका रात्रीत ह्या सगळ्या भाज्या दोघी मिळून नीट करणार आहोत. म्हणजे आणल्या आणल्या आम्ही सगळं जे आहे पावटा सोलून ठेवतो, वाटाणा सोलून ठेवतो, सगळ्या ज्या काही भाज्या आहेत पालक वगैरे सगळं नीट करून आम्ही दोघी मिळून हे करून ठेवतो. त्यानंतर मग स्वयंपाकसुद्धा करतो. तर आठवडाभराच्या भाज्या एकाच दिवशी नीट व्यवस्थित निवडून वगैरे ठेवायचं म्हणजे खरंच खूप मोठं म्हणजे काम आहे ते. मला कंटाळाच येतो त्या कामाचं म्हटलं तरी पण पटापटा सगळं मी करत असते. तर ही दोघं जेव्हा बाजाराला गेली होती, आई आणि पप्पा, तर तेव्हा मी फ्रेश झाल्यानंतर लगेचच झाडून लोटून लादी फरशी सगळी व्यवस्थित पुसून घेतली होती, सगळं स्वच्छ केलं होतं, म्हणजे जेणेकरून ते आल्यानंतर मग आपण भाजीपाला फरशीवरच ठेवणार आहोत. तर बघा आता इथे सगळं नीटनेटकं करून ठेवलेलं आहे आणि फरशीवर ठेवलं तरी भाज्या धुवूनच घेतल्या जातात, त्यामुळं काही प्रॉब्लेम नाही. तर बघा सोलून ठेवलेलं आहे सगळं, पाट वाटाणा एक किलो सोलून ठेवलेला आहे. त्यानंतर परत वा पावटा असं दे मिरच्यांची देठं काढून ठेवलेली आहेत. सगळ्या भाज्या अशा व्यवस्थित नीट करून फ्रीज स्वच्छ करून फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवलेल्या आहेत. आता बघा खूप उशीर झालेला आहे, ते मी पाठीमागं घड्याळाकडं बघते, म्हणजे पावणे अकरा वाजले होते, पण मला म्हणजे माझा विश्वासच बसला नाही, त्यामुळे पुन्हा मागे वळून बघितलं तर खरंच पावणे अकरा वाजले होते आणि खूप उशीर झाला होता. तर मी भांडे जे आहेत म्हणजे जेवणं वगैरे झालेली आहेत आमचे, पण जेवणाची भांडी ती अजून तशीच होती. तर सर्वात आधी हे लोणी हलवायला घेतलेलं आहे. तर याचं आता तूप कडवायचं आहे, पण मग ते तसंच ठेवलं तर सकाळपर्यंत खराब होईल, म्हणून हे कामसुद्धा महत्त्वाचं होतं. भाज्या निवडणं जितकं महत्त्वाचं होतं ना तितकंच हे कामसुद्धा महत्त्वाचं होतं. तर कधी कधी एखाद्या दिवशी खूप असा लोड येतो अंगावर कामांचा आणि कामं उरकतच नाही. तर बघा आता छान लोणी हलवून झालेलं आहे. हे ब्लाइंडर जे आहे, मी ज्या ब्लाइंडरनी लोणी हलवलेलं आहे त्या ब्लाइंडरची मी लिंकसुद्धा देते डिस्क्रिप्शनमध्ये. हे ब्लाइंडर मला चारशे साडेचारशेपर्यंत मिळालेलं आहे आणि मी इथे जवळच्या दुकानामध्ये किंमत विचारली त्याची, तर मला ते तेराशे रुपयाला का चौदाशे रुपयाला त्याची किंमत सांगितली होती. तर मी चार वर्ष झाले ते ब्लेंडर वापरते आहे, पण म्हणजे जरासुद्धा त्याचं काम नाही निघालेलं, बिघडलेलं नाही, छान आहे, अगदी मस्त व्यवस्थित चालते. तर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही नक्की घेऊ शकता. तर बघा आता स्वयंपाक झाल्यामुळे गॅसवर जरा गॅस जरा अस्वच्छ होता, आता धुवायचंच आहे. तर लोणी कडवून झालेलं आहे, तूप तयार झालेलं आहे. तर खूप सारं काम झालेलं आहे आजच्या दिवशी आणि खूप थकवा आलेला आहे. भाज्या निवडायचं, लोणी हलवायचं, त्यानंतर स्वयंपाक, कट्टा, भांडी सगळं. तर आता मी तुमच्याबरोबर पैंजण शेअर करते. तर बघा अशा पद्धतीचं मी पैंजण घेतलेलं आहे. बघा असं एवढं जाड आहे. पण आता आधीच तुम्हाला क्लिअर करते, आता तुम्ही माझे सबस्क्रायबर आहात, जर माझी बघून एखादी वस्तू जर तुम्ही घेतली तर तुम्हाला सांगते, हेचं फिनिशिंग जे आहे ना ते एवढं क्लिअर नाही आहे. म्हणजे घातलं ना आपण तर ते पायात आपल्याला टोचतं आहे. पण घुंगरू वगैरेची क्वालिटी आहे ती छान आहे, डिझाईन वगैरे आहे तर ती मस्त आहे. थोडंसं जरा पातळ आहे आणि अर्थात म्हणजे ते तसं तयारच केलं कसं गे गेलं असणार आहे, कारण कसं आहे जाड जर केलं असतं तर ते आपल्या पायाला म्हणजे कम्फर्टेबलसुद्धा वाटलं नसतं. तर पण डिझाईन वगैरे खूप छान आहे, मला आवडली, त्यामुळं मी मागवलेलं आहे. आणि घुंगरूसुद्धा छान भरजरीत आहे आजूबाजूनी आणि अशा पद्धतीचा छान असा जाड असा स्क्रू त्याला दिला गेलेला आहे. आणि तुम्हाला अगदी व्हिडिओमध्ये दिसत असेल पहा, पॉलिश वगैरे एकदम मस्त आहे, पॉलिशची क्वालिटी छान आहे, स्क्रू मस्त आहे, डिझाईन खूप फाईन आहे, पण जे फिनिशिंग आहे ते एवढं नाही आहे, जरा टोचतं आहे. चांदीचं कसं चांदी थंड असल्यामुळं आणि फिनिशिंग वगैरे चांगलं असतं. आता तुम्हाला सांगते, ज्या बायकांची परिस्थिती म्हणजे एवढी नाही नाही आहे, आता असे हे जर घ्यायचं म्हटलं तर पंचवीस तीस हजारापर्यंत आपल्याला चांदीचं करून मिळतं, अगदी तीस चाळीस म्हटलात तरी. पण चांदीमध्ये इन्व्हेस्टमेंट करणं मला तरी म्हणजे मी नाही करत बरं का, पर्सनली माझं सांगते, चांदीमध्ये मी कधीच जास्त इन्व्हेस्टमेंट नाही करत. आपली हौस पूर्ण करण्यासाठी खरं तर हे मस्त आहे. कधीतरीच आपण घालणार सणावाराला किंवा कुठं फंक्शनला, तर त्यासाठी हे बरं आहे. मी म्हणते नऊवारीसुद्धा आपण कधीतरीच घालणार आणि नऊवारीवर साडीवर हे कधीतरीच घालणार, तर कधीतरी घालण्यासाठी हे चांगलं आहे. आणि आपण कधीतरीच असे पैंजण घालणार आहोत तर मग एवढी चाळीस पन्नास हजाराची इन्व्हेस्टमेंट पैंजणात चांदीमध्ये केली करायला हवी असं मला वाटत नाही. तर त्यासाठी हे माझ्यासाठी योग्य आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. जर आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला आणि व्हिडिओला नक्की लाईक करा. पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि मस्त राहा. बाय.